वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त व प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मुंढवा गावाचे युवा नेतृत्व धैर्यशील भैया आप्पासाहेब गायकवाड भैरवनाथ मंदिर मुंढवा गाव येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिबिराला माजी आमदार महादेव बाबर, नगरसेविका पूजाताई कोदरे, रायबा शेठ गायकवाड, डॉक्टर दादा कोदरे, अनिल लोणकर.
आज मुंढव्यामध्ये हिंदुहृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं, त्याचबरोबर प्रजासत्ताक दिन, या दोन्ही याचं औचित्य साधून अप्पा गायकवाडांचा चिरंजीव धैर्यशील गायकवाड आणि त्यांचे इतर सर्व सहकारी यांनी ज्या रक्तदानाचं आयोजन केलं, ब्लड डोनेशनचं, त्याबद्दल जे रक्तदाते आहेत त्यांना मी मनापासनं शिवसेना आणि गायकवाड परिवार त्याचे मित्रमंडळी यांच्या वतीनं मनापासनं त्यांचा आभार मानणार आहे. खरं तर रक्तदान हे सगळ्यात दानापैकी पवित्र दान कुठलं असेल तर ते रक्तदान आहे. आपल्या एका बाटलनी एखाद्या रुग्णाचा जीव वाचतो, तेच प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व असं मला या ठिकाणी वाटतं आहे. आणि ते नेमकं हेरून पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा आहे. सगळ्याच पक्षाची लोकं रक्तदान घेत आहेत, ग्रामस्थ घेत आहेत. त्या पद्धतीने यांनीसुद्धा आज हे रक्तदान घेतलं आहे. एक चांगला कार्यक्रमाला मी माझ्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला आदरणीय पंचायत समितीचे सदस्य कांबळेजी, दुसरे सदस्य माझे सहकारी मित्र जितू भंडारी, आदरणीय अजयजी जाधव, आदरणीय युवराजजी गायकवाड आणि असंख्यच कार्यकर्ते. खरं तर मला माझ्या पुढाऱ्यापेक्षा जो रक्तदाता आहे त्याचं मला कौतुक करणं नेहमी आवडतं की त्याच्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी होतो, सक्सेस होतो आणि त्यांच्यामुळे एखाद्याचा जीव वाचतो. त्यामुळं मनापासून आभार मानतो. मला या ठिकाणी बोलवलात, कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची संधी दिलीत, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.